माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार नारायणराव राणे यांच्या कार्यपद्धतीवर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरभरून स्तुती केली. मला राणेसाहेबांसोबत काम करायची संधी मिळाली नाही, कारण मी विरोधी पक्षात होतो. एखाद्या नेत्याचा, एखाद्या मुख्यमंत्र्याचा दरारा काय असू शकतो हे राणेसाहेबांच्या रूपात पाहायला मिळाला. ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या सर्व सदस्यांवर दरारा होता, तर विरोधी पक्षनेता असताना त्यांनी सदस्यांकडे मागे वळून पाहिले तरी शिवसेनेचे सर्व आमदार चिडीचूप हजर असायचे. तसं कुठल्याही मुख्यमंत्र्याच्या बाबतीत पाहायला मिळालेले नाही, अशी स्पष्टोक्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. पाहुयात उपमुख्यमंत्री नेमके काय म्हणाले.
त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली नाही, कारण मी विरोधी पक्षामध्ये होतो. परंतु एखाद्या नेत्याचा, एखाद्या मुख्यमंत्र्याचा दरारा काय असू शकतो ते मी राणे साहेबांच्या रूपाने बघितलंय. म्हणजे ते मुख्यमंत्री असताना पण त्यांचा दरारा त्यांच्या पक्षाच्या सगळ्या सदस्यांच्यावर होता आणि विरोधी पक्ष नेता असताना पण ती जागा असायची आणि नुसतं असं मागं बघितलं तर सगळे शिवसेनेचे आमदार चिडी चुप हजर तिथं असायचे, एकही इकडं तिकडं जायचं नाही, संपूर्णच्या संपूर्ण हजर असायचं. तसं कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये मला पाहायला मिळालं नाही. आज पण आमचे वेगवेगळे मान्यवर भाषण करत असतात, त्या पक्षाचे लोक असले तर हजर, नसले तर नाही, त्याच्यामध्ये अजिबात असे शिस्त त्या ठिकाणी राहिलेली नाही. परंतु प्रशासनावर पकड कशी असली पाहिजे, प्रशासनावर दरारा कसा असला पाहिजे, काम कशा पद्धतीने उरकायचं असतं, हे महाराष्ट्राला हे निश्चितपणे राणेसाहेबांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीसच्या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी दीर्घकालीन सेवेबद्दल खासदार नारायणराव राणे यांचा गौरव करण्यात आला. पाहुयात.
माननीय श्री नारायणरावजी राणे, माजी मुख्यमंत्री यांच्या कार्यकाळात कोकण आणि ग्रामीण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला विशेष प्राधान्य देण्यात आलं. कोकणातील पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी दळणवळणाच्या योजनांवर भर देण्यात आला, तर ग्रामीण भागातील विद्युतीकरणाला गती मिळाली. कृषी क्षेत्रात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी आणि सवलतीसारख्या उपाययोजना सुचवण्यात आल्या. प्रशासकीय पारदर्शकतेसाठी विशेष समित्या स्थापन करण्यात आल्या आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवण्यासाठीचे ठोस प्रयत्न झाले. यासोबतच कोकणात औद्योगिक विकासाला चालना देत स्थानिक रोजगार संधी वाढवण्याचा प्रयत्न झाला.
मी नारायण तातू राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून.
अशा कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा यंदाच्या महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्या या दीर्घकालीन सेवेसाठी गौरव करण्यात येत आहे.